Dhananjay Munde यांच्या जवळचे मानले जाणारे दीपक देशमुख हे फुटले, हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या गटात गेले आणि तिथून त्यांचा पराभव झाला. वार्ड क्रमांक सहामध्ये शिंदे गटाचे व्यंकटेश शिंदे यांनी त्यांचा दारुण पराभव केला आणि त्यांच्या ज्या पत्नी आहेत नगराध्यक्षपदाच्या उमेदवार संध्या दीपक देशमुख त्यांचासुद्धा पराभव होण्याची चिन्ह दिसत आहेत. कारण की शेवटचं चेक केलं त्यावेळेस बारा वाजता त्या पाच हजार मतांनी पिछाडीवर चालल्या होत्या आणि पद्मश्री धर्माधिकारी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवार पद्मश्री धर्माधिकारी या पाच हजार मतांनी लीडवर होत्या आणि शक्यता जास्त अशी आहे की हाच निर्णय फायनल राहील. यामुळे धनंजय मुंडे यांना मोठा विजय परळीत मिळाला आहे. असंही म्हणलं जातं की धनंजय मुंडेंना परळीमध्ये पंकजा मुंडे यांची साथ लाभली आणि धनंजय मुंडे साथ पंकजा मुंडेंना बीडमध्ये लाभली. पण एकंदरच बीड आणि परळीमध्ये महायुतीचा मोठा विजय झालेला आहे. यासोबतच आपण जर गेवराईत गेलो तर तिथेही असंच चित्र दिसतं. गेवराई नगरपालिका ट्रेडिशनली जरी ही लक्ष्मण पवार, माजी आमदार लक्ष्मण पवार यांच्या रूपाने बी जे पीकडे राहिली असली तरीसुद्धा यावेळेस विजयसिंह पंडित, अमरसिंह पंडित यांनी चांगलीच ताकद लावली होती. मतदानाच्या दिवशी तर एवढा मोठा राडा झाला, त्याच्यामध्ये भांडण झालं, अमरसिंह पंडित यांच्या स्वीय सहाय्यकावर हल्ला झाला, जीवघेणा हल्ला झाला. त्यानंतर हे दोन्ही कुटुंब पवार आणि पंडित हे नातेवाईकच आहे आणि त्यातून एक द्वंद्व तयार झालं, त्यातून मारहाण झाली, गाड्या फोडण्यात आल्या, पोलिसांना आणावं लागलं, पन्नास लोकांवर गुन्हा दाखल झाला, अनेक लोकांना अटक झाली. स्वतः लक्ष्मण पवार यांचे बंधू बाळराजे पवार यांना अटक करण्यात आली, पण ज्या बाळराजे पवार यांना अटक करण्यात आली त्यांच्याच पत्नी गीता पवार या आता नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून विजयी झालेले आहेत. त्याच्यामुळे एकंदर गेवराई, बीड, परळी इथे एवढे सगळे विरोध महायुतीला झाले, एवढे टोकाचे विरोध झाले, एवढे टोकाची भांडण झाली, राडे झाले, मात्र यानंतरही जे आकडे निवडणुकीच्या निकालामध्ये दिसत आहे ते महायुतीच्या बाजूने आहेत, ते धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांच्या बाजूने आहे. त्याच्यामुळं पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आणि इकडं पवार या तिघांनी मिळून महायुतीचा खूप मोठा विजय बीडमध्ये खेचून आणला आहे.